जो श्वास घेतो तो सर्व स्वामी कृपेने. जो काही स्वाभिमानाने जगतो ते स्वामी कृपेने. जे काही बुद्धी आहे ती सर्व स्वामींची कृपा. जे काही चांगले ते सर्व स्वामींचा प्रसाद. आज जे काही आहे आणि पुढे घडणार ती सर्व गुरुकृपा. एक ना अनेक प्रसंग आहेत, पण ती सर्व वैयक्तिक पातळीवर असल्यामुळे ते नमूद करू शकत नाही किंवा ते समजणार नाहीत. स्वामी एक अनुभूती आहे, ती ज्यांची त्यांची प्रत्येकाची स्वतः घ्यावी. प्रत्येकाची साधना आणि भाव वेगळा आहे, येणारा अनुभव वेगळा आहे. swami samarth यांची आरती करताना भक्तांच्या हृदयात एक अद्वितीय आनंद आणि शांती अनुभवली जाते. त्यांची आरती गाताना प्रत्येक शब्दात आणि प्रत्येक सुरात एक दिव्य शक्ती, एक आशा आणि विश्वासाचा अनुभव मिळतो. swami samarth यांचा आश्रय घेणारे भक्त त्यांच्या आरतीत एक अनमोल शांती, ऊर्जा आणि आशीर्वाद अनुभवतात. आरती करत असताना प्रत्येकांचा भक्तांचा अंतःकरण एकमेकांच्या मनाशी जोडला जातो. जय जय swami samarth या शब्दात एक विशेष प्रकारची शक्ती आहे. हे शब्द प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात एक नवीन जीवनाची प्रेरणा निर्माण करतात. हे शब्द अंतरात्म्याशी प्रतिध्वनित होतात आणि भक्तांना स्वामी समर्थांच्या महानतेचा अनुभव देतात. त्यांची आरती साधकांच्या मनातील सर्व दुःख आणि चिंता विसरून एक नवीन ऊर्जा आणते. त्यांच्या आरतीत भक्तांना त्यांचे आशीर्वाद, मार्गदर्शन आणि पवित्रता मिळते. आरतीच्या प्रत्येक ओवीत भक्तांना एक विश्रांती मिळते. त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात धीर आणि साहस येते. स्वामी समर्थांच्या आरतीत भक्तांच्या मनातील भावना, श्रद्धा आणि विश्वास व्यक्त होतात. हे गाणं एक प्रेम आणि भक्ती दर्शवते, ज्यामुळे भक्तांच्या हृदयात एक नवा उत्साह आणि आनंद निर्माण होतो. त्यांच्या आशीर्वादाने जीवनात येणारी प्रत्येक समस्या सोडवली जाते. स्वामी समर्थांची आरती एक आंतरिक समाधान आणि दिव्य शक्तीच्या शोधात एक महत्त्वपूर्ण साधना आहे. त्यांच्या आरतीमध्ये सहभागी होणे ही एक अद्भुत अनुभव आहे, जो भक्तांना मनोबल, विश्वास आणि सुख देतो.
तर आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.